Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कोणाचा? प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? बाहेर या, बाहेर या. पुणेकरांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा, पुणेकरांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या pune महानगरपालिका प्रशासनाचा.
प्रशासन बसलंय सत्तेवर, प्रशासन बसलंय सत्तेवर. या प्रशासनाचं करायचं काय? बाहेर या, बाहेर या. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
आज pune प महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं जे आरोग्य परिस्थिती pune शहरातली ढासळलेली आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहे. शिवसेना पक्षाच्या वतीनं वारंवार प्रशासनाकडं मागणी केलेली आहे की डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे जे आजार ह्या पुणेकरांना होत आहेत त्याच्यासाठी फवारणी आवश्यक आहे, त्यासाठी आवश्यक ते उपाययोजना करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर अनेक दवाखान्यांमध्ये औषधं उपलब्ध नाही आहेत, टेंडर नाही म्हणून सांगतात. महिना महिना लोकं जर औषध घ्यायला त्यांना औषधं मिळत नाहीत, त्यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला लागतं. परिस्थिती नसताना तर पंचवीस हजारापासून लाखो रुपयाची बिलं त्यांना त्या ठिकाणी देतात. अनेक पुणेकरांचे त्याच्यामध्ये काहींचे मृत्यू पण या आजारांमुळे झालेले आहेत. मग प्रशासन याचं गांभीर्य नाही आहे, त्यामुळे आम्ही आयुक्तांना इथं ब-, निषेध करण्यासाठी आलो आहे पुणेकरांच्या वतीनं की आयुक्तांनी याचं गांभीर्याने दखल घ्यावी, नाही तर शिवसेना त्यांच्या पद्धतीने पुढं याच्यापुढे उग्र आंदोलन करेल, यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत.
तुम्ही ह्या संदर्भात आयुक्तांना निवेदन दिलं होतं का ह्याच्या अगोदर?
आयुक्तांकडे वारंवार मागणी केलेली आहे सगळ्यांनी, आणि प्रत्येक वेळा मागणीच करायला पाहिजे असं काही नाही, त्यांचं नियोजन पण पाहिजे. जर पावसाळ्यामध्ये जर असे आजार होत असतील तर त्याचं पूर्व नियोजन करणं आवश्यक आहे ना, की वा-, झाल्यानंतर करून उपयोग नाही, व्हायच्या आधी काय करता येईल ते बघायला पाहिजे ना प्रशासनाने. आणि वारंवार प्रत्येकाने आपापल्या परीने मागणी केलेली आहे, नगरसेवकांनी त्यांच्या लोकल ठिकाणी केली असेल, आरोग्य प्रमुखांकडे केली असेल, आता आयुक्तांकडे केली. प्रशासन याच्याकडे गांभीर्याने, कारण का प्रशासक आहे तिथे. आज इथं लोकल बॉडी नसल्यामुळं प्रशासकांना ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही, त्यांना बाकीच्या गोष्टींमध्ये त्यांना जास्त कोणी इंटरेस्ट आहे. पुणेकरांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही आहे, कारण ते स्वतः पुणेकर आहेत का नाही आम्हाला माहीत नाही. आलं का लक्षात?
आवाज कोणाचा? जय भवानी.
अर्धा तास झाला आम्ही सर्व नगरसेवक इथे माजी नगरसेवक शिवसेनेचे बसलेले आहोत, आयुक्तांची वाट बघत आहोत. आमची मागणी केवळ ही आहे की आमच्या प्रभागात असतील पूर्ण pune शहरामध्ये जे नागरिक हे डेंग्यू, चिकनगुनिया, मंकी पॉक्समुळे त्रस्त झालेले आहेत, या सर्व नागरिकांना त्यांच्या हेल्थसाठी तुम्ही काय करत आहात, काय प्रोव्हिजन काय केलेलं आहे, काय प्रशासन काय करत आहे, आपलं आरोग्य डिपार्टमेंट काय करत आहे? तुम्ही म्हणताय की फक्त दोनशे लोक काम कामाला आहेत, दोनशे लोकच फक्त फवारणी करायला उपलब्ध आहेत, त्याच्यामुळं फवारणी होत नाही आणि डेंग्यू, चिकनगुनियाची, मंकी पॉक्सचे पेशंट वाढतच चाललेले आहेत. I C यूमध्ये किती लोक ॲडमिट, पेशंटसाठी काय करताय तुम्ही, pune शहरासाठी काय करताय? आयुक्तांनी इथं बाहेर येऊन आम्हाला ह्याचं उत्तर द्यावं.
प्रशासन बसलंय सत्तेवर, प्रशासन बसलंय सत्तेवर.
पालिका प्रशासनाला जाग येत नाही आहे. पालिका प्रशासन झोपलं आहे. गेल्या अडीच वर्षापासून महानगरपालिकेमध्ये pune शहरामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी नाही आहे. त्यामुळं महानगरपालिका प्रशासन स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे वागतं आहे. आज pune शहरामध्ये आत्तापर्यंत पाच वेळा नदीपात्र बंद झालं. त्यामुळं शहरामध्ये नदीत एवढं पाणी येतं आहे, त्याच्यापासून इतकी रोगराई शहरामध्ये पसरली आहे. त्याच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काही भूमिका चालू आहे, काय करतं आहे आरोग्य, काय करतं आहे स्वच्छता कर्मचारी काय करतात, आयुक्त काय करतात, कशाचंच कशाला ताळमेळ नाही आहे. त्यामुळं आज शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व नगरसेवक आयुक्तांना, अजून ह्या आयुक्तांना माहीत नाही आहे की मुख्य सभा म्हणजे काय असतं, जी बी म्हणजे काय असते. त्यामुळं आज आम्ही इथं बाहेर, ते जोपर्यंत इथं बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.